तर आजचा व्हिडिओ असणार आहे हरतालिका पूजनवरती आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि माझी ताई पण आहे, आरती ताई, ती पण तुम्हाला कोकणाबद्दल सांगेल जरा गोष्टी. तर हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
द्वितीये परार्धे विष्णुपदे द्वारा विभूषितमे युगे युगे चतुर्युगे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्य देशे गोदावर्याः शालीवान वर्तमान व्यवहारिक विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शर वर्षा ऋतौ भाद्रपदे मासे शुक्लपक्षे अद्य तृतीयां तिथौ भौमवासरे वासरस्तु हस्तदिवस नक्षत्रं साध्ययोगे गरकरणे कन्यासदेवनमाने चंद्रे शिवसदे श्री सूर्ये मिथुनस्थिते श्री देवगुरौ शशि शुक्र श्वेताय तौराजितान स्थिते सुशुभ नाम शिवकरणम् एवं गुणविषयेण विशेषायां शोभण्य षोडशोपचारे पूजनं च करिष्ये. 2-3 पळ्या पाणी तांबणात सोडा हातावर घेऊन. तदंगत्वेन कलशाद्यर्चनं च करिष्ये, घण्टार्चनं च करिष्ये, दीपार्चनं च करिष्ये, निर्विघ्नराजितं महागणपतिस्मरणं च करिष्ये, शरीरशुद्ध्यर्थं विष्णुस्मरणं च करिष्ये. विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुमहेश्वरानाने कृपन्दैत्यां तन्नमामि पुरुषोत्तमं. तांब्या, घंटा आणि समई, गंध, फूल, अक्षता लावा. कलशाच्या मुखे वेणुकण्ठे रुद्रजमाचरितः मूले तत्र सुब्रह्मामध्ये मातृणामृता सुंदरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो सर्वणाम् अंगे शरीता सर्वे कलशन्तुजमाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शान्ति पुटे करितायन्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारका गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. अस्मिन् कलशाय नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. आगमा घण्टानादं कुर्यात्. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षितां कुर्वे. घण्टारवं तत्र देवता उवान लक्षणं घण्टायन्मा सकलपूजा. कलशोदकेन एक तुळशीपत्र घ्या, तांब्यात बुडवा, तुमच्या डोक्यावर सगळ्या पूजा पाणी उडवून घ्या. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा स्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरं शुचि. कलशोदकेन आत्मानं च प्रोक्ष पूजा द्रव्याणि संप्रोक्षयेत. अथ ध्यानम. त्या गणेश पूजेवर गंध, फूल, अक्षता, एक लाल वस्त्र, थोड्याशा दुर्वा. विघ्नार्था महागणपतये नमः. त्याच्यावर नाही, गणेश पूजा काढली त्याच्यावर. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नार्था महागणपतये नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. नमो स्वदन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षशिरोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारणे नमः. गंधादिना सकलाराधने सर्वैः स्वर्चितमस्तु वस्तु सुवर्चितम्. अथ ध्यानम. हातात गंध, फूल, अक्षता घ्या, हात जोडून हरताळकेचं ध्यान करायचं. अथ ध्यानं. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृतिर्भद्राय नियता प्रणता स्मृतां या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता.
उदबत्ती ओवाळा, घंटा वाजवा. श्री शिवहरतालिका देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. श्री शिवहरतालिका देवताभ्यो नमः. निरांजन ओवाळा. त्रैलंचवते संयुक्तं वन्यनायोजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं तिमिराप भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मा. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सांगितलेलं एक बायकांसाठीचं अखंड सौभाग्यत्वाचं व्रत आहे. म्हणजे त्यांचं सौभाग्य अखंड राहावं यासाठी एक व्रत सांगितलेलं आहे.
त्यासाठी हरतालिका.
पूर्वंपार चालत आलेलं व्रत आहे. त्यामुळे आपण हे सगळं हिंदू धर्मामध्ये हे सर्व महिला मिळून करतात हे उपवास करून.
बरोबर. ते गणपतीच्या पहिल्या दिवशी असतं.
हो, हरतालिका उत्सव म्हणतात याला. दुसऱ्या दिवशी विसर्जन असतं गणपती बसवण्यापूर्वी.
हां, बरोबर.
पहाटे उठून पूजा करून त्याचं विसर्जन आणि त्यांचा उपवास सुटतो. मग
तर ते कशाला मी रेकॉर्ड करतोय, कारण की पुढे जाऊन सगळे हे सर्व माहिती नसणार, तर हे जर रेकॉर्ड करून हो, तेच की ते असे टिकून राहण्यासाठी पाहिजे ना कुठेतरी म्हणून.
कोणालाच माहिती नाही. आपली संस्कृती आता सगळे विसरत चालली.
नमस्कार, मी प्रिया परेश राठिवडेकर. माझी आई सौ पूजा आंबेरकर, माझी वहिनी आंबेरकर, ही माझी नातसून, ही माझी काकी. सर्व गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे हरतालिकेचं पूजन आम्ही केलेलं आहे आणि हे पूजन करायला मला खूप बरं वाटलं, कारण मुंबईमध्ये भटजी हे खूप लिमिटेड असतात आणि हे इथे आमच्याकडे भटजी तर जवळ असल्यामुळे देवीचं हे हरतालिकेचं पूजन हे एवढं मनोभावे आणि व्यवस्थितरित्या त्यांनी पार करून घेतलं आमच्याकडनं. आणि मी खूप एक्सायटेड असते दरवर्षी गणपतीला इथे यायला, कारण आवाडातली माणसं नारळ घे, केळीची पानं घे, दुर्वा घे, हे असं जे बार्टर सिस्टीम सारखं असतं. कधी कोणी तांदूळ दिले तर कोणी दुर्वा देतोय, कोणी फुलं देत आहे, त्यांच्याकडे फुलं नाहीये ती फुलं देत आहेत. सकाळीच माझा भाऊ आहे माझा, तो मला बेलपत्र नव्हतं, तो बेलपत्र आणून दिलं. वहिनीला सांगितलं मला उद्या बेलपत्र हवंय, ते आणून मला दे म्हणून. तोही मला तेवढा वेळ देऊन मला बेलपत्र आणलं. उद्या सगळेजण माटीला जे सजवण्यासाठी लागतं, कौंडाळं, शरवाळे, नारळ, परत तुमचे काकडी असते, भेंडी असते, हे सगळं अशा पद्धतीने ती माटी सजवली जाते. आणि खरंच खूप बरं वाटतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी इथेच केल्यानंतर आणि इथेच अनुभव त्याचा चांगला येतो. तिथे सगळं आपल्याला रेडीमेड घ्यावं लागतं, सगळ्या गोष्टींना विकत पैसे द्यावे लागतात. आम्हाला ते पैसे द्यावे लागले नाहीयेत, कारण इथली जी आवाडातली जी माणसं आहेत आमची, आमचा जो परिवार जो आहे ना, तो आम्हाला ह्या अशा गोष्टींसाठी कोऑपरेटिव्ह एवढ्या पद्धतीने असतो की प्रत्येक गोष्टीला तत्पर असतात ते सगळे. आणि आजचं हे जे पूजन केले माझ्या फॅमिलीसोबत, मी खूप हॅपी आहे. आणि सगळ्यांना गणेश उत्सवाच्या माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे माझे वडील हे तत्पर असतात व्हिडिओसाठी. प्रत्येक गोष्टीला, म्हणजे माझा कॅप्चर कर, माझी मुवमेंट कॅप्चर कर. माझी तशीच मुलगी पण आहे, तिला पण खूप आवड आहे ह्या ब्लॉगिंगचं. सध्या ती पण ट्राय करते. पुष्कर मामा तिचा आहे जो ब्लॉग करतोय बिहाइंड the camera, तोही एक मस्तच आहे की त्यांनी नवीन चॅनल सुरू केलेला आहे. तर त्या चॅनलसाठी त्याला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त ब्लॉगिंग कर आणि आम्हाला थोडं थोडं शॉर्टमध्ये पण घे, आम्ही पण एक्सायटेड असतो. आणि तुला माहिती आहे फॅमिली तुला खूप कोऑपरेटिव्ह करणार. जेवढं 5 दिवस, जेवढे 5 दिवस तुला आम्ही इथे आहोत, तेवढं तुला आम्ही जसं गणपतीचं जे येणारे शॉर्ट्स म्हण किंवा येणारे भजनं म्हण, येणारी कुठली पूजा म्हण, त्याच्यामध्ये तुला आम्ही सामील करून घेणं आणि तुला येणं आणि एक छोटे छोटे मुवमेंट्स तुला कॅप्चर करून मुंबईकरांना आपण गणपती कसा सेलिब्रेट करतो हे तुला नक्की दाखवणं गरजेचं आहे. आणि तसाच माझा काका सुद्धा, तोही ह्या सगळ्या माटी बांधण्यामध्ये आणि हे सगळ्याकडे माझा तो एक सपोर्टर म्हटला तरी हरकत नाही. आणि माझा भाऊ तो आज आलेला नाहीये, तो येणार आहे. दोन्ही माझी भावंड ती पण येणारी आहे. ती आता कशी येतात काय येतात त्यांना पण इथे आम्ही आहोत, पण तिकडे त्यांचा जीव म्हणजे एकदम असा हे लागलेला असणार, काय करतायत ह्यांनी, काय बनवलंय, काय करणार आहेत, आता नवीन नवीन कसं डिझाईन करणार आहे, काय रांगोळी कुठल्या पद्धतीची कसं आणणार आहे, कुठलं गणपतीचं मेन म्हणजे सगळ्यांना असणार आहे गणपती कसा असणार आहे, गणपतीची मूर्ती कशी असणार आहे, मूर्तीला सोवळं कुठलं नेसवलंय, पितांबर कसं नेसवलंय. खरंच या गोष्टी आहेत ना इथे आल्यानंतरच अनुभवायला तुम्हाला मिळणार आहेत. तर यासाठी येवा konkan आपलंच असा. आणि आलात ना तर बाबा त्या प्लास्टिकचा जेवढा प्रादुर्भाव जो जसं सगळीकडे पसरते पोल्युशन, ते थोडं कमी करा. मस्त लाईफ इथे येऊन तुम्ही एन्जॉय करा 5 दिवसामध्ये. आणि सगळ्यांनी मला जेवढं कोऑपरेटिव्ह आणि मला सगळे घरात जे जेवढे सपोर्ट करताय, मला त्यांच्याकडे एकच रिक्वेस्ट आहे की दरवर्षी मला इथे यायचं संधी द्या. आणि पुष्करच्या ब्लॉगसाठी आणि त्याच्या पुढच्या YouTube चॅनलसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा फॅमिलीकडून. आणि पुष्करच्या व्हिडिओला, ह्या ज्या व्हिडिओला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आवडला नसेल तर प्रयत्न करा लाईक करायचा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा please.
आणि सबस्क्राईब करा.
Thank you so much. आणि Ganpati Bappa, thank you.